गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत? मजेत आहेत ना? मजेत राहायचं का एकदम मजा करायची. आता खूप दिवस झालं बोर झाले, कुठेतरी फिरायला जाऊ फिरायला जाऊ असं वाटत होतं. मस्तपैकी आता माझं एक म्हणणं झालं तर फिरायला जाऊ फिरायला जाऊ, तर निघाला हा दिवस फिरण्यासाठी. आता मस्तपैकी एक मूड झालेला आहे, शिरगावला जायचं. शिरगावच्या अलीकडे एक मस्त एक खूप मस्त मस्त म्हणलं तरी चालेल एक मस्त मंदिर आहे गणपतीचं आणि गणपती खूप मोठा आहे. म्हणजे आता आज आपण तिथं जाणार आहे, खूप मज्जा करणार आहे. हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, खूप तुम्हाला एकदम धिंगाणा म्हणजे एकदम आता मस्त की मजा करू. चला मग जायचं, चला चला मग मित्रांनो, एकदम कसं फर्स्ट क्लास आपलं युनिकॉर्नला चावी लावू मस्तपैकी. आत्ता सध्या नाही का मी आकुर्डीत आहे. हे बघा आपलं खंडोबाचं मंदिर मस्तपैकी. चला इथनं पाया पडून दर्शन करू. नंतर मस्तपैकी आता इथनं निघायचं आहे. आता मुंबई पुणे हायवेने आपण थेट जाणार आहे सरळ. पहिलं आपल्याला निगडी लागणार, निगडीच्या नंतर येणार Somatane Phata. मस्तपैकी उंच आपण जाता जाता एक झेंडाही बघायचा काय एकदम दणका, मज्जा बिज्जा करत जायचं. लगा गाडी पळवायची नाही, आला का फिरायला चालले म्हणजे कसं हळूहळू निवांत बघत बघत मजा करत जायचं. लका कसला दणका मोठा झेंडा होता, संपला झेंडा गेला पुढे. चला बघा सगळ्या गाड्या पुढे चला, आपण नाही गाडी पळवायची, आपण दमाने जायचं, मजा करत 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 नुसतं नजारा बिजारा बघत बघत जायचं. कारण की आपल्याला आत्ता मजा करून गाडी पळवून काय लवकर जायचं आहे कुठे, लका नंतर जाऊ की नंतर, पण निवांत आपला हळूहळू हळू हळूहळू बघत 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 जायचं. लका ही छोटी मोठी छोटी मोठी घरं बिरं बघत बघत जायचं मस्तपैकी. आज आपण जातोय खास पहिला व्हिडिओ शूट करतोय ना, त्याच्यासाठी आपण खास जाणारे मोठा लट गणपती पाहण्यासाठी, खास त्यात गणपतीचं दर्शन करूनच आपण शूटिंगला चालू करायचं मस्तपैकी. आता लय थोडंसं राहिले, आता गाडी काय दमाने चालवणार, पळून तर काय मज्जाच नाही. मस्तपैकी मुंबई पुणे हायवे पहिला टोल लागतंय बघा, टोलपासनं डाव्या हाताला तुम्ही बघितलं लका लका मोठा लट गणपती दिसतंय मस्तपैकी. पहिलं इथनं दर्शन करू आपलं आणि थेट त्या गणपतीच्या पाया पडायला जाऊ की मस्तपैकी. हे बघा दिसला गणपती, बघा का दिसला का दिसला. हा आता हे बघा असं ह्या चौक आहे, ह्या चौकातनं डावीकडं वळलं की मस्तपैकी आता वर जायचं आणि फर्स्ट क्लास दर्शन करायचं. आपली गाडी इथं पार्किंग केली आहे मी मस्तपैकी, हेल्मेट बी गाडीलाच लावले. म्हणलं कुठे हेल्मेट वागवत बसावं, म्हणलं जाताना घालून जायचं, येताना गाडीला लटकवायचं इथं हेल्मेट. मस्तपैकी आपली युनिकॉर्न गाडी कशी एकदम दणका आहे ना, मस्तपैकी इथं पार्किंगला लावली आहे गाडी. पहिलं म्हटलं तुम्हाला दाखवावं आजूबाजूचा सीन कसा आहे. अहो एंट्री केल्या केल्या लका नंबर एक टाकी, बाबो एवढी मोठी टाकी, लका लका लय दणका टाकी. आणि इकडं मस्तपैकी असा धूर येतोय, मस्त एक शिकोटी करत बसलो होता माणूस. म्हणलं जाऊ दे बाबा आपल्याला वेळ नाही, आपल्याला जायचं दर्शनाला. लका काय एंट्री केलं केलं दोन्ही साईडला हिरवीगार झाडी मस्तपैकी. आणि काय लका त्या कुंड्यात छोट्या छोट्या कुंड्यात झाडं लावलेत लका, लय भारी लय भारी लय भारी. छोटी छोटी रोपं आहेत लका हिरवीगार, लय एका लाईन लाईनीत ठेवले ते लका, लय भारी वाटते ते बघायला.
हा मित्रांनो, आपण आता इथं पोचलेलो आहे. खूप मस्त वाटत आहे आणि निवांत, काही गर्दी नाही काय नाही, खूप मजेत चालू आहे मस्तपैकी. हे बघा तुम्ही बघू शकता इथे एंट्री केले केले एक मस्त मोठी लट पाण्याची टाकी आहे आणि साईडला हिरवगार झाडी, एकदम धिंगाणाच की मग आ आ मस्त की. आता हे जे पायऱ्या आहेत का, आपण चढत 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 मस्त की वर जायचं आणि गणपतीचं दर्शन घ्यायचं. का धिंगाणाच करू की मग, चला घे.
हे बघा मित्रांनो, पायऱ्या चढत असताना वर आलं की तुम्हाला तुम्ही थकल्यावर इथं बसण्यासाठी तुम्हाला मस्त एक स्टे दिलेला आहे. जसं की तुम्ही इथं असं बसून आरामशीर एक नजारा बघू शकता. कसला भारी आहे ना, लागा धिंगाणा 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 जबरदस्त. त्याच्यानंतर थोडंसं पुढं जायचं आता मस्त. हे बघा किती मस्त पायऱ्या, सगळं भारी लागा. चला मस्त की जाऊ वर आणि इकडं छानसा नजारा. चला पुढं पुढं काय काय असेल ते मी पटापट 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 तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, आपण एक खूप भारी भारी वेगवेगळ्या अँगलने शूटिंग करणार आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते मला लास्टला सांगा. खूप भारी, मी जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न करेल. खूप खूप वेगवेगळ्या अँगलनं करता आणि काही गर्दीसुद्धा नाही मित्रांनो. खूप भारी वाटत आहे सकाळ सकाळ, एकदम फ्रेश वातावरण वाटतं. तुम्ही एकदा नक्की येऊन जावा, जवळच आहे Somatane फाट्यापासून हा मोठा गणपतीचा तुम्हाला हायवे, हा जो आपला हायवे आहे ना, ह्या हायवेवरूनच तुम्हाला गणपती दिसतो. खूप भारी वाटतं. चला मग मित्रांनो, गणपतीचं दर्शन ते घेऊ आणि मस्त एक भारी भारी व्हिडिओ शूट करतो.
लका म्हणलं जरा तुमच्यासाठी एक जरा वेगवेगळ्या अँगलने शूट करू की म्हणलं. परत गेलो खाली, मस्तपैकी कॅमेरा एका ठिकाणी फिट केला आणि मस्तपैकी हळूहळू पायऱ्या चढू म्हणलं आणि जरा दुसऱ्या फोन म्हणणं एक जबरदस्त शूटिंग घेऊ. लका काय शूटिंग तर काय नादच यायला लागले बाबो, काय सांगायचं, जबरदस्त शूटिंग. मस्तपैकी जरा दोन तीन अँगलने वेगळं तिकडनं इकडनं शूटिंग घेतली. म्हटलं लका लय भारी वाटतंय, म्हणलं घ्यावं. आणि लका म्हणलं जबरदस्त पटापट पटापट जरा पायऱ्या चढावं. लका पायऱ्या चढून द दमच लागते. म्हटलं जरा नीट हळूहळू शूटिंग घ्यावी. आणि मस्तपैकी लका कोण नव्हतं, लय शांतता, लय भारी वाटत होतं. लका एकदम निवांत असं वाटत होतं बाहेरच आलो कुठं तर लांब फिरायला, लय भारी वाटतं. मस्तपैकी सगळीकडनं दोन तीन दोन तीन व्हिडिओ घेतले छोटे छोटे. म्हणलं तुम्हाला नंतर त्या व्हिडिओमध्ये ॲड करून दाखवता येतील. म्हणलं भारी मस्तपैकी. थंडी बिंडी काय वाजत नव्हती, गाडीवरच तेवढी वाजत होती. इथं आल्यावर लका ऊन लागायला, लका लय मस्त वाटायला, कवळं ऊन आहे लका, दणका मजा वाटायला मस्तपैकी. आता पळत पळत वर जातो आणि चला लवकर गणपतीचं दर्शन घेऊ, कोण नाही तोपर्यंत. मस्तपैकी हो का दिसला का गणपती? लका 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 दिसतं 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 का दिसला गणपती. आ चला आता दर्शन घेऊ.
फायनली मित्रांनो जवळ आले मंदिर. चला तुम्हाला दाखवतो. लका पायऱ्या सोडून लय दम लागते बाबा, बेकार दम लागते, भरपूर भरपूर पायऱ्यात लागा. चला आले लवकर मंदिर आले. आता फर्स्ट क्लास एकदम दर्शन करायचं आणि मस्तपैकी थोड्या वेळ मस्तपैकी नजारा बघत बसायचं. कसं एकदम दणका. आ, आ.
कसं आहे मित्र, लांब लचक नजरा, कितीवर बी नजर जाऊ लांब लांबपर्यंत दिसतंय. लका हा आपला मुंबई पुणे हायवे आहे. लका लय भारी गाड्या अशा बिर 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 पळतात. लका लय भारी वाटते, सगळं धुक्याची चादर हातरले म्हणून लय भारी वाटते. लका दिसला का छोटासा मुंबई पुणे हायवे, लका लांब नाही. आणि एंट्री केल्या केल्या लका इथं बुटं काढायचं आहे, बुटं काढायचं नुसतं लगेच पायऱ्यावरनं पळत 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 जरासं वर गेलं की दर्शन करून घेऊ. लगा आता पटकन दर्शन बिर्शन करू. पहिलं आहे ना जरा छोटासा सीन दाखवतो तुम्हाला, सिनेमॅटिक सीन मस्तपैकी बघून गेला का गणपतीचं दर्शन तुम्ही करा. आता पटकन लका पाठीवरची बॅग ठेवतो की लका टॅबलावर, आपण काय तर बाकडावर ठेवतो आणि मस्तपैकी थेट जाऊ आता आपण पहिले छोट्या गणपतीचं दर्शन करू आणि मग लाका मोठ्या लट गणपतीचं दर्शन करू. पहिले छोट्या गणपतीचं दर्शन घेऊन एकदम फर्स्ट क्लास मस्तपैकी दर्शन घेतो आणि आता थेट जायचं मोठ्या गणपतीकडे. चला येताव का मागं? चला चला चला. अय कॅमेरेवाल्या एकीला का मागं? इकडं नाही रे, तिकडे तिकडे. चला आपल्याला इकडं ह्या गणपतीचं आता दर्शन करू, मेन मोठ्या गणपतीचं. मस्तपैकी छोट्या छोट्या पायऱ्यांवरनं जायचं, चटाचट मस्तपैकी वर जायचं आणि फर्स्ट क्लास दर्शन बिर्शन करायचं. असं दमाने जायचं, कोण नाही लका, आज आपणच एकटा आलो दर्शनाला. मस्तपैकी जायचं. कसला भारी गणपती आहे लका, एक नंबर गणपती आहे. मस्तपैकी दर्शन करू आणि मस्तपैकी तुम्हाला गणपतीचे हिकडनं तिकडनं हिकडनं तिकडनं मस्त वेगवेगळ्या अँगलने व्हिडिओ दाखवतो की लका. लका मस्तपैकी वेगवेगळ्या अँगलने आता व्हिडिओ व्हिडिओ दाखवतो आणि मस्तपैकी आता तुम्ही घ्या मज्जा व्हिडिओची. मग लका मस्तपैकी एक पहिलं प्रदक्षिणा घालू, मस्तपैकी दर्शन झालंय, मस्त प्रदक्षिणा घातली की लका टेन्शनच नाही. मस्तपैकी पटकन प्रदक्षिणा घातली आणि मस्तपैकी काय भारी लका गणपती वाटतोय दणका लका, लय भारी आहे गणपती. मस्तपैकी आता बघा इकडनं तिकडनं मस्त झाडीच्या मधनं गणपती दिसते बघा. आता तुम्हाला एकदम असे वेगवेगळ्या अँगलने फोटो बिटो काढायचे, व्हिडिओ व्हिडिओ काढायचे जबरदस्त.
लका फायनली दर्शन झालं, घेतो आपली बॅग आणि आपली काठी. चला अरे लका पटकन काठी बिटी घेऊ आणि चटशिरी निघू आता खाली. मस्ती बघा दिसलं का तिथं आपले बुटे, मस्तपैकी तिथं बसून पहिलं बुट्ट बिट्ट घालू. कसा आहे नजारा दणका ना लका, लय भारी वाटतंय, लांब लचक नजर जाते आहे, लय शांतता आहे, कसलाच आवाज नाही, नुसतं पक्ष्यांचाच किलबिलाट आहे लका, लय भारी वाटतंय. मस्त बुट्ट बिट्ट घातले. चला मित्रांनो आता दिसला का मुंबई पुणे हायवे,
तो का तो का छोट्या छोट्या गाड्या, तो का ट्रका बिका चालल्या त्या. किती लहान वाटतात ना लका, खेळण्यातल्याच गाड्या वाटतात. असं वाटते घेऊन गुड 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 पळत पळवाव्या तिथनं. लका लय बारक्या वाटते त्या मस्त पैकी लका. जायचं आता. कसा वाटला व्हिडिओ भावांनो? दणका ना मस्तपैकी. कसा आहे मुंबई पुणे हायवे, समोर बघितलं की हा गणपती दिसतंय बघा डाव्या हाताला. मस्तपैकी एकदा येऊन दर्शन करा, म्हणजे कसं लय भारी वाटेल बघा. लका सकाळ सकाळी लय भारी वाटते निसर्ग पाहायला, लय भारी.
फायनली मित्रांनो मस्त आहे की गणपतीचं दर्शन झालं. आता चला गणपतीला बाय बाय करून आता मस्त आहे की पुढच्या प्रवासाला निघू. मस्त आहे की चला बाय. मस्त आहे की वेगवेगळ्या अँगलनी सुद्धा शूट केलं, खूप भारी वाटते, मस्त वाटते ना. हा चला मस्त आहे की आता चला मित्रांनो, आता असंच तुमच्यासाठी भरपूर भारी भारी व्हिडिओ घेऊन येणार आहे मी हळूहळू हळू. चला मग आता भेटू आता पुढच्या व्हिडिओ.